सर्वांना सस्नेह निमंत्रण एका अत्यंत विशेष कार्यक्रमाचं. सर्वांना माझं वैयक्तिक खास निमंत्रण आहे. हा कार्यक्रम पुण्यात आहे आणि MPSCमध्ये यावर्षी Chanakya Mandal परिवारात तयारी करून ज्यांनी उत्तम यश मिळवलं त्यांच्या अभिनंदन आणि शुभेच्छेचा हा कार्यक्रम आहे. Chanakya Mandal आपल्या कामाची 29 वर्ष पूर्ण करून आता 30व्या वर्षात प्रवेश करते. अति गोष्ट म्हणजे ही 30च्या 30, 29च्या 29 वर्ष आपल्याला कायम यश लाभलेलं आहे औपचारिक भाषेत सुद्धा. आणि Chanakya Mandalमध्ये तयारी करून किती जण स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाले यापेक्षा महत्त्वाची गोष्ट आहे, यशस्वी झालेले स्वच्छ आणि कार्यक्षम म्हणजेच भारताचा कार्यकर्ता अधिकारी होण्याच्या निश्चयाने, होण्याच्या चारित्र्याने प्रशासकीय सेवेत पाऊल टाकणार आहेत. तर असा MPSCमध्ये यश मिळवलेल्यांच्या अभिनंदनाचा विशेष कार्यक्रम आहे पुण्यामध्ये. पुण्यातलं जे सगळ्यात मोठं सभागृह आहे गणेश कला क्रीडा सभागृह, जे स्वारगेटच्या शेजारी नेहरू स्टेडियमला लागून, तिथे हा कार्यक्रम आहे गुरुवार 19 जूनला संध्याकाळी ठीक 6 वाजता. आपण आधी MPSCत यश मिळवलेल्यांचं अभिनंदन करणार आहोत, शुभेच्छा व्यक्त करणार आहोत. त्या स्वीकारताना ते यश मिळवलेले त्यांचं मनोगत बोलतानाच मार्गदर्शनपर आहे की आम्ही तयारी काय केली, कशी केली, त्यात काय चुका केल्या, त्या तुम्ही नका करू, हेही सर्व बोलणार आहे. आणि असं झाल्यानंतर त्या दिवशी मी सर्वांशी बोलणार आहे प्रशासकीय नीतिमत्ता या विषयावर. Chanakya Mandal परिवारच्या दृष्टीने प्रशासकीय नीतिमत्ता कायमच सगळ्यात महत्त्वाची होतीच, पण त्यात दुधात साखर, सोन्याहून पिवळं. आनंदाची गोष्ट म्हणजे UPSCनी आता 12 वर्ष झाली मुख्य लेखी परीक्षेमध्ये सामान्य अध्ययन paper 4, general studies 4, ethics, integrity, aptitude या नावाचा अख्खा पेपरच कंपल्सरी केला. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे चालू वर्षापासून तो आता MPSCमध्ये सुद्धा आला आणि आता यावर्षी लेखी परीक्षेमध्ये हा विषय असणार. हे सगळं लक्षात घेऊन मी त्या दिवशी प्रशासकीय नीतिमत्ता यावर बोलणार आहे. तेव्हा सर्वांना हे सस्नेह निमंत्रण आहे, सर्वजण या. गुरुवार दिनांक 19 जून सायंकाळी ठीक 6 वाजता पुण्यातल्या गणेश कला क्रीडा सभागृहात. तर भेटूयात मग.